हॅपी दिवाळी मित्रांनो, दिवाळी जवळ आली आणि दिवाळीसाठी तुम्हाला असा एक फटाका दाखवणार आहे जे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि लय मजा येते त्याच्यात, है ना रे?
हा.
तर आम्ही घरच्या घरी बनवणार आहे हवेत उडणारा फुगा, एकदम झिरो रुपयामध्ये. फक्त त्याला तुम्हाला आग लावायला लागणार आहे. रेडी का तुम्ही बघायसाठी?
लढे.
तुला माहिती आहे कसला फुगा आहे? मित्रांनो, फक्त असला न्यूज पेपरचा कागद आहे ना, ह्याच्या मदतीने आपण हवेत उडणारा फुगा, वर जाणार फुगा, एकदम फ्लाइंग अँथर काय म्हणतात त्याला इंग्लिश मध्ये, ते बनवणार आहे. हा, त्याला आग लावायला लागणार आहे, त्यामुळे ही यशने घेऊन आलाय. हो का? त्यासाठी काय फ्लेम गन लागते त्यासाठी.
फ्लेम
हो का? पेपर असा घ्यायचा, जोडी घ्यायची, हे दोन पानं जोडलेले, हे अशा प्रकारे त्याची कॉर्नर, अपोजिट कॉर्नर जोडून घ्यायचे. खाली दाखवतो तुम्हाला. अपोजिट कॉर्नर अशा प्रकारे जोडायचे आणि इथं अशा प्रकारे गाठण टाईप असं पिरा पिळा मारायचा, पिळा म्हणजे बाबा निघू नये म्हणून. आणि सिम्पली हे उलट ठेवायचं फक्त, बाकी काहीच काम नाही एक्स्ट्रा. आता चला बघूया कशा प्रकारे उडतोय. चला बघूया कशा प्रकारे वर जातोय ती. मित्रांनो, तुम्ही रेडी का? ये यश कर दाखव, यश कर दाखव, यश कस काय बघा अजून वर चाललंय.
तुटलं.
मित्रांनो, काय होतंय, आपण कागद असं ग- चारी बाजूने पेपर असं गुंडाळल्यानंतर, पेपरला आग लावल्यानंतर त्यातली जी हवा असती ती गरम होते आणि आपली खालची हवा ही थंड असते आणि त्यातली आतली हवा गरम असते. तर गरम हवा ही थंड हवेपेक्षा हलकी असल्यामुळे ते वर जातं. ते लॉजिक आहे सिम्पल. अजून एकदा करून बघूया. मजा आली का तुम्हाला? मला तर लय मजा आली. चला बघूया मित्रांनो, आता कुठला वर जातो. एक एक रेडी आपला. कमान कमान, लॉन्चिंग साठी. ए, उड उड उड. कॉर्नर त्याचा खालचं जळायचं राहील. कमान कमान, वर ये, उडला. कमान, ये एक गेला, दुसरा पण चाललाय. ये ये. तेव्हा किती वर गेला. कस काय यश? मित्रांनो, यश आवडलं का तुला?
आला.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.